महाराष्ट्रामध्ये आश्चर्यकारक निकाल लागलेला आहे. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झालाय. चंद्रपूरच्या निकालाचा अर्थ काय असू शकतो हा सवाल उपस्थित होतो आहे. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झालेला आहे, तर प्रतिभा धानोरकर या अडीच लाखांच्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांचा विजय झाला आहे, तर सुधीर मुनगंटीवार हे पराभूत झालेत.
हा विजय हा एकटा प्रतिभा धानोरकरचा विजय नाही. माझ्यासोबत असणारे इंडिया आघाडीतले घटक पक्षाचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर आणि अशा काही संस्था ज्या पडद्यामागे राहून.
चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार हे पराभूत झालेले आहेत. अडीच लाखाच्या मताधिक्याने प्रतिभा धानोरकर या चंद्रपूरमध्ये विजयी झाल्या आहेत. यापूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये प्रतिभा धानोरकर यांचे पती सुरेश धानोरकर हे विजयी झाले होते, मात्र त्यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि आता सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करत प्रतिभा धानोरकर या विजयी झाल्या आहेत. त्यामुळे या विजयाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि त्या आता चंद्रपूरमधून विजयी झालेल्या आहेत. सुधीर मुनगंटीवार यांना पराभूत करत प्रतिभा धानोरकर या विजयी झालेल्या आहेत. अडीच लाखांचं मताधिक्य त्यांना मिळालंय. अडीच लाखांच्या मताधिक्याने प्रतिभा धानोरकर या विजयी झालेल्या आहेत. सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव त्यांनी या लोकसभा निवडणुकांमध्ये केला आहे. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर विरुद्ध सुधीर मुनगंटीवार अशी लढत पाहायला मिळाली आणि यामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आश्चर्यकारक निकाल लागलेला आहे. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार पराभूत झालेत. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी वरिष्ठ पत्रकार संजय रामगिरवार हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार संजय सर, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. चंद्रपूरमध्ये आपण पाहतोय, चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर या अडीच लाखाच्या मताधिक्याने विजयी झाल्यात. आपलं विश्लेषण.
ऐकू नाही आलं मला.
जी संजय सर, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा, आवाज व्यवस्थित नाही आला.
जी जी प्रतिभा धानोरकर यांना अडीच लाखांचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यांना त्यांनी विजय मिळवलेला आहे. या विजयामागचं कारण काय असू शकतं?
मुळात हा विजय म्हणजे आम्हाला जसा वाटतो तेवढा म्हणजे विजय होणार होणार नाही, ही चुरशीची लढत असेल इथपर्यंत एक अंदाज होता.
जी
मात्र इतक्या प्रचंड मताधिक्याने त्यांनी विजय मिळवला या संदर्भात बरीच कारणं आहेत.
जी
त्यात एक कारण म्हणजे एकतर विदर्भात, विशेषतः महाराष्ट्रातच होती, पण विशेषतः विदर्भात ही भाजपा विरोधी लाट होती की काय अशी आता एक जाणीव होऊ लागलेली आहे.
जी जी
तो फायदा त्यांना झाला. मात्र स्थानिक पातळीवर त्यांना एक छानपैकी सहानुभूती मिळालेली आहे. सहानुभूती अशी की त्यांच्याच पक्षात त्यांना तिकीट मिळवण्यासाठी जो संघर्ष करावा लागला सुरुवातीच्या काळात, तिथपासूनच त्यांना सहानुभूती मिळाली. आणि त्यानंतर त्यांनी अकाली आलेले वैधव्य आणि त्यातून त्यांनी जे इमोशनल अटॅचमेंट केलं विशेषतः महिला वर्गांसोबत, ते त्यांना निश्चितच फायदेशीर झालं.
जी जी जी
सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या दिग्गज उमेदवारांना पराभव करत असताना अनेक गोष्टी महत्वाच्या आहेत, कारण सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मोठ्या विकास कामाची शिदोरी होती.
अगदीच.
अशा वेळेस त्यांचा पराभव करणे, तर याचा विचार जर आता आपण केला तर विकास कामं मतदारसंघांना कोणती अपेक्षित आहे याचं एक विश्लेषण, याचं गंभीर चिंतन आता भारतीय जनता पार्टीला विशेषतः सुधीर मुनगंटीवारांना केलं पाहिजे.
जी जी
कारण मतदार कुठला विकास बघतोय, त्यांनी खूप मोठमोठी कामं केली, पण जर मतदारांना त्यांच्या स्थानिक पातळीवरचा त्यांच्या घरासमोरचे रस्ते, नाल्या, विजेची सोय, पाण्याची सोय, विशेषतः ग्रामीण भागात या हाच जर ते विकास पाहू पाहत असेल तर या संदर्भातही आता विशेषत्वाने काम केलं पाहिजे.
जी जी अगदीच.
आणि अनेक प्रचारातले अनेक मुद्दे आहेत, अनेक विषय होते की जे त्यांना सरसकट पॉझिटिव्ह ठरले. त्यांना त्यांची एक विशिष्ट जातीचं पूर्ण पाठबळ मिळालं, एक पूर्ण ग्रामीण वर्गातलं मोठ्या प्रमाणात मताधिक्य त्यांना मिळालं असावं असं निश्चितपणे
जी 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 यापूर्वी त्यांचं नाव प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर होण्याआधी विजय वडेट्टीवार यांच्या ज्या कन्या आहेत शिवानी वडेट्टीवार यांना उमेदवारी जाहीर करण्या करणार असं म्हटलं जात होतं, मात्र त्यानंतरही प्रतिभा धानोरकर यांच्याकडे उमेदवारी दिली गेली.
वाटतं.
जी
तो तो सुरुवातीचा तो संघर्ष तोच होता. खऱ्या अर्थाने बाळू धानोरकर हे प्रतिभा धानोरकर यांचे पती यांनी मागच्या दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत अख्ख्या महाराष्ट्रात चंद्रपूरची एकमेव जागा जिंकली.
जी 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 अगदीच.
महाराष्ट्रात दुसरी काँग्रेसची एकही जागा नव्हती. त्यानंतर त्यांचं अकाली निधन झालं. नैसर्गिक न्यायाने ही जागे या जागेवर दावा हा प्रतिभा धानोरकरांचाच होता.
जनतेचंही त्या, त्यामागे त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून अशी भावना होती. अशा वेळेस वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांनी जी मागणी केली, अर्थात मागणी करणे हे काही गैर नाही आहे, प्रत्येक कार्यकर्ता मागणी करतो आणि ती केली पाहिजे.
हम्म. जी.
मात्र त्यात त्यांना बराच काळ घालावा लागला, बराच काळ गेला की ज्याच्यात त्या उमेदवारी कुणाला मिळेल, वारंवार दिल्ली वाऱ्या वगैरे याच्यात खूप वेळ गेला. भारतीय जनता पार्टीची उमेदवारी तोपर्यंत निश्चित झाली होती आणि तो जो संघर्षाचा काळ आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली तर तिथपासूनच जनतेची सहानुभूती मला वाटते त्यांच्यासोबत.
जी. जी जी अगदीच अगदीच. आपण एकंदरच महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला ज्या जागा वाटप करण्यात आलं होतं, शिवबाटाला सगळ्यात जास्त जागा देण्यात आल्या होत्या, काँग्रेसला जवळपास सतरा, मात्र काँग्रेस हे आपल्या जागा मिळवण्यात जास्त यशस्वी ठरलंय असं दिसतंय एकंदर.
काँग्रेस जागा मिळवण्यात यशस्वी ठरले इतपत ठीक आहे, मात्र त्यांनी ज्या ज्या जागा घेतल्या, विशेषतः विदर्भातल्या ज्या जागा घेतल्या, विदर्भात काँग्रेसला काँग्रेसचीच लाट होती असं म्हणायला आता जागा आहे.
जी.
कारण काँग्रेसनी जवळपास इथल्या एक नागपूर आणि अकोल्याची तेवढी एक जागा सोडली विदर्भातल्या, तर सगळ्याच जागा या काँग्रेसला आणि अन्य पक्षांना मिळालेल्या आहेत.
जी. जी.
त्यामुळे काँग्रेस काँग्रेसच्या ते पथ्यासच पडलं आणि त्यांनी त्याचं ते कॅश केलं, हे खरं आहे.
जी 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 धन्यवाद संजयजी तुम्ही दिलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार हे पराभूत झालेले आहेत, तर प्रतिभा धानोरकर या अडीच लाखाच्या मताधिक्याने विजयी झाल्यात. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनवर शेख हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनवर, चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव झालाय, अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं की जे कालचा निकाल लागलेला आहे त्यामध्ये मुनगंटीवार हे मोठे नेते आहे, जे एक त्यांना धक्का बसलेला आहे तो म्हणजे जवळपास अडीच लाख मतांनी जे प्रतिभा धानोरकर निवडून आलेली आहे त्या तो एक मोठा धक्का आहे त्यांना.
जी.
कारण की आपण जर दोन हजार एकोणीस जर लोकसभा निवडणूक बघितली तर बाळू धानोरकर जे उभे होते त्यांनी हंसराज अहिर यांना पंचेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता.
जी.
परंतु आताची जी परंतु आताची जी परिस्थिती आहे ते एकदम अडीच लाख मतांनी हे निवडून येणे हे महाराष्ट्रातील पहिली खासदार आहे जे अडीच लाख मतांनी निवडून आलेली आहे. एक सुधीर मुनगंटीवार यांचा मोठा प्रभाव आपल्याला इथं दिसून येत आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी विकास कामं अनेक केलेली आहे, परंतु कुठं ना कुठं त्यांचं जे जनसंपर्क आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याची शैली आहे आणि जे समाज फॅक्टर आहे, जसं कुणबी समाज फॅक्टर जो होता तोही इथं आपल्याला खूप दिसून आलेला आहे.
जी.
कुणबी समाज असो की एसटी समाज असो, अनेक लोकांनी त्यांना त्यांना भरघोस प्रतिभा धानोरकर यांना भरघोस मतं दिलेली आहे. त्याचा एक कारण म्हणजे मोदी विरोधी लाट ही आपल्याला चंद्रपूरमध्ये दिसून येत आहे.
जी जी. जी जी अगदीच अगदीच. धन्यवाद अनवर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.